नमस्कार, मी प्रमोद केराप्पा दोलतडे, राहणार रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी आज इथं आमचं इथे क्षेत्र आहे 4 एकर. त्या क्षेत्रावरती आम्ही 26 गुंठ्यामध्ये कलिंगड लागवड केलेली आहे. मल्चिंग पद्धतीने कलिंगड लावली आहे आणि आपल्या ह्या 26 गुंठ्यामध्ये 5.5 फूट रुंदीला आणि कलिंगडीच्या दोन्ही रोपामधील अंतर 1.25 फूट ठेवलं आहे. अशी आपली 4100 रोपे लागली आहेत आणि रोपामध्ये आपण लावल्यापासून अजूनपर्यंत आपल्याला फक्त 15 ते 20 तुटाळे निघालेले आहेत. रोपामध्ये काही जास्त तुटाळे झालेले नाहीत. आम्ही भरपूर अशा कलिंगडचं प्लॉट बघितलं, त्यानंतर काय शेतकरी सांगते कलिंगड प्लॉटला खर्च कमी आणि उत्पादन जास्त आहे. त्यामुळे आम्ही पण थोडं म्हणलं आपण पण कलिंगड लावावं आणि नंतर 2 महिन्यानंतर आता रमजानचा सण असल्यामुळं आपले त्यावेळेस कलिंगड हार्वेस्टिंगला येतील पूर्ण. त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला असं वाटते की आमसुद्धा ह्या चांगलं उत्पादन होईल. पण हे कलिंगडाची लागवड करून आज 6वा दिवस आहे आणि आपलं 4100 रोपापैकी आपले कमीत कमी 15 ते 20 तुटाळे झाले आहेत आणि एवढे तुटाळे हे कमी प्रमाणात आहेत असं मला तर वाटतं आहे. कारण काय काय प्लॉटवर 150-150, 200-200, आता एका प्लॉटवर मी गेलतो त्यांचे 4 एकरामध्ये 6000 तुटाळे झाले. त्याच्या पद्धतीनं आपलं एक 26 गुंठ्यामध्ये 15 ते 20 तुटाळे म्हणजे काही नाही झाले. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे तरकारीचा दर काय कोणाला सापडलेला नसतोय, दराचं काय कमी जास्त होऊ शकतो, पण आपणाला लावताना रोपं कोणत्या क्वालिटीची आणि कोणत्या कंपनीची लावायची आणि आपण रोपं आणली तर मंगळवेढ्याच्या वैभव नर्सरीमधून रोपं आणलीत, तिथं रोपं एकदम चांगली उत्तम दर्जा रोपं मिळते आणि मार्गदर्शनसुद्धा त्यांचंच आहे आपल्याला. ज्या वेळेस आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो रोपं बघण्यासाठी आणि बुकिंग करण्यासाठी, त्यावेळेस आम्ही रोपांना बघितलं, पूर्ण रोपांचं जारवं, रोपांची क्वालिटी बघितली, पूर्ण रोपं बघून सगळं ओकेमध्ये करूनच आम्ही रोपं मागवले. ते जे नर्सरीमध्ये जे रोपं आहेत Vaibhav Nursery मंगळवेढ्याच्या, ह्या रोपांना रोग प्रतिकारशक्ती जास्त आहे, म्हणजे रोपं रोगांना बी लवकर बळी पडत नाहीत. रोपं चांगल्या क्वालिटीची असते, चांगलं त्यांनी पालनपोषण केलेलं असते. आणि आता थंडीचे दिवस आहेत म्हटलं थोडाफार थ्रिप्स वगैरे येते, ते शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी लागते त्याची. बघा शेतकरी मित्रांनो, इथून पुढे जर तुम्हाला तरकारीसाठी रोपे पाहिजे असतील तर किंवा मला जर काय घ्यायचे असतील तर मला काय वांगे असू द्या, मिरच्या असू द्या, कलिंगड, टरबूज असू द्या, भेंडी, भोपळा काही असू द्या, तर आम्ही इथून पुढे सगळे रोपं Vaibhav Nursery मंगळवेढ्याहूनच घेणार आहे. खात्रीशीर विश्वासाची रोपं आहेत, खात्रीशीर रोपं मिळतात, काही अडचण नाही. तुम्ही पण भेट देऊ शकता नर्सरीला. धन्यवाद.